इमॅजिन करा, तुम्ही अशा ठिकाणी आहात जिथे दिवस रात्र नुसता गाड्यांचा आवाज, धूर आणि गर्दी आहे. जीव गुदमरेल ना? अशीच काहीशी अवस्था दिल्लीची झाली. कधी विचार केलाय, आपल्या मुंबईवर अशी सिच्युएशन कधी का नाही येत? कारण या सगळ्या पलीकडे काही किलोमीटर अंतरावरच हिरवागार निसर्ग आपलं रक्षण करतोय, अगदी कवच म्हणून. हे शिल्ड आहे Sanjay Gandhi National Park. या शिल्डलाही एक सुपर शिल्ड हवं ना? आज आपण जाणून घेऊयात हे शिल्ड म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजे नेमकं काय आणि Sanjay Gandhi National Park बाबत हे इतकं चर्चेत का आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जंगलाभोवतीचा एक असा भाग जिथे विकास होतो पण निसर्गाला सांभाळून. 2002 मध्ये हायकोर्टने सांगितलंय, प्रत्येक nationalpark आणि वाईल्ड लाईफ सँच्युरीला किमान 10 किलोमीटरचा सुरक्षित पट्टा हवा. हा पट्टा म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन. या भागात कोणतंच मोठं कन्स्ट्रक्शन, फॅक्टरीज, माइन्स, पोल्युशन करणाऱ्या कोणत्याच गोष्टी होणार नाही. पण विलेज लाईफला जोडलेल्या अशा शेती, इको टुरिझम, जंगलाला हार्म होणार नाही अशा गोष्टी मात्र केल्या जाऊ शकतात. मग या अशा इको सेन्सिटिव्ह झोनचा संजय गांधी नॅशनल पार्कला फायदा होणारच ना? याचं उत्तर शोधण्यासाठी थोडं मागे जाऊया. अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. 2016 मध्ये मिनिस्ट्री ऑफ इन्व्हायरमेंटने Sanjay Gandhi National Park भोवतीचा 10 किलोमीटरचा परिसर हा इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केला. म्हणजे बोरिवलीपासून ठाणे, मुलुंड, गोरेगावकडे पसरलेला सगळा परिसर हा या झोनमध्ये येणार. या झोनमध्ये जवळजवळ 110 पेक्षा जास्त गावं आहेत, ज्यात राहत असलेली लोक ही नेचरशी जोडली आहेत. तर दुसरीकडे मुंबईसाठी Sanjay Gandhi National Park हे एअर फिल्टर म्हणून काम करतं. कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि शहराला स्वच्छ हवा देतं, शुद्ध पाणी देतं. म्हणजे बघा ना, नद्या इथूनच तर वाहतात, जे पावसाचं पाणी साठवून शहराची ताण भागवतात. बऱ्याच प्राणी पक्ष्यांसाठी तर हे घरच आहे. म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्कचा इको सेन्सिटिव्ह झोन हा मुंबईसाठी निसर्गाची लाईफलाईन ठरतं. पण इमॅजिन करा, जर या झोनमध्ये मोठं बांधकाम झालं तर ही संपूर्ण सायकल बिघडेल. आणि एका बाजूला विकासाची गरज आहे हे बरोबर आहे आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचं रक्षण, या दोन्ही बाजूंना बॅलन्स करण्याचं काम इको सेन्सिटिव्ह झोन करतं. मग आता पुन्हा वळूयात संजय गांधी नॅशनल पार्ककडे. तर झालं असं की गेल्या काही महिन्यात draftzonalmasterplan या नवीन प्लॅनमध्ये काही भागांना इको सेन्सिटिव्ह झोन मधून वगळल्याचं सांगितलं जात आहे. या कारणामुळेच पर्यावरण प्रेमींमध्ये चिंता वाढली आहे. कारण जर या शिल्डला काही झालं तर मुंबईचं हे हिरवं फुफ्फुस धोक्यात येऊ शकतं. इथे राहणाऱ्या आदिवासींचं काय? त्यांचा आवाजही ऐकायला गेला पाहिजे, कारण त्यांचं जग तर यावरच डिपेंड आहे. त्यामुळे इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजे फक्त कागदावरील रेषा नाही, तर तो आपल्या शहराचा आणि निसर्गाच्या बॉर्डरवरचा साक्षात वायुदेव आहे असं आपण म्हणूयात. त्यामुळे विकास होऊ द्या, पण निसर्गाच्या शिल्डची काळजी घेऊन. पुढच्या भागात आपण पाहूयात Sanjay Gandhi National Park भोवतीच्या गावांवर आणि स्थानिकांवर या प्रॉब्लेमचा काय परिणाम होतो. तोपर्यंत या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा नवा काळ.